नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बातमी आहे कॅन्सर पेशंटसाठी, ज्यांना कॅन्सर झालेला आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी येते. ती येते रशियामधनं, कारण की रशियन सरकारने एक दावा केलेला आहे की त्यांच्या त्यांनी एक असं वॅक्सिन तयार केलं की ज्या वॅक्सिनमुळे कॅन्सर सारखा गंभीर आजार देखील कमी होऊ शकतो. अशा पद्धतीचा दावा रशियन गव्हर्नमेंटने केलेला आहे. फेडरल मेडिकल अँड बायोलॉजिकल अर्थात एफ एम बी ए या संस्थेने दावा केलेला आहे की त्यांनी कॅन्सरवर एक प्रभावी लस शोधून काढलेली. ही जी वॅक्सिन असणार ती M ran R A N ran या बेसवर असणार आहे आणि या वॅक्सिनचा जो सफल प्रयोग आहे तो सुद्धा रशियामध्ये केला गेल्याचा दावा हा तेथील संस्थेने केलेला आहे आणि तो सफल देखील झालेला आहे. म्हणजे त्यांनी ज्यांच्यावर प्रयोग घेतले त्यांचं कॅन्सरचं प्रमाण हे कमी झाल्याचं हे निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे निश्चित ही बातमी काहीसा दिलासा देणारी जी आहे ती कॅन्सर कॅन्सर पेशंटसाठी आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही बातमी पोहोचवा.